Okay role. ताई, एकंदरीत आज तुम्ही अ, लक्ष्मी दहिवडी गटातून आरक्षण जागेसाठी अर्ज दाखल केला जिल्हा परिषद, काय सांगाल, काय भावना आहे?
भावना एकच आहे, अ, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्या भावनेतून आपल्या समाजाचा आणि सर्व गावांचा सर्वांगीण विकास करावा हेच मेन विजन असेल.
खाली जरा इकडे पलीकडे. प्रथम नाव सांगा आपलं नाव पूर्ण.
माझं नाव करुणा जनार्दन शिवशरण आणि मी भाजप पक्षाकडून अ, दादांच्या नेतृत्वाखाली, अ, मार्गदर्शनाखाली मी जिल्हा परिषद गट अ, लक्ष्मी दहिवडी गटातून उमेदवारी लढत आहे.
हम्म. हम्म.
तर व्हिजन एकच आहे, अ, तरुणांना नो रोजगारांची संधी, महिलांचं सक्षमीकरण आणि सर्व गावांना घेऊन, सर्व बांधवांना घेऊन त्यांचा सर्वांगीण विकास करायचा, हे सर्वात मोठं माझं व्हिजन असेल.
विजन असून काय तुमच्या प्रमुख समस्या गटात आहे जाणवतात?
गटामध्ये म्हटलं तर पाण्याचा मोठा प्रश्न होता, तो आपल्या माननीय आमदार साहेबांनी पूर्ण सोडवला आहे असं मला वाटतं. आणि त्याच्या पाठीमागे शेतकऱ्यांना बाजारपेठाला जायचे रस्ते असतील, बाकीच्या ज्या काही सुविधा असतील त्या दादांनी बऱ्यापैकी केल्यात, तरी पण त्याच्यातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय राहिलं असेल ते मी पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
हां,
काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
नमस्कार, मी दीपाली अनंताड पाटखळ.
हम्म. हम्म.
मी समाधान दादा या यांच्याकडून अ, पंचायत समिती अ, चोखामेळा नगर या गणातून उभी आहे.
हम्म. हम्म.
मी महिलांसाठी, अ, बचत गटासाठी किंवा महिलांचे जे पण काही प्रॉब्लेम असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. हम्म.
पाणी, रस्ते, तरुणांसाठी काम, म्हणजे श- श- शेतकऱ्यांसाठी पण करण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. हम्म. ठीक आहे. एकंदरीत काय आहे, आता तुम्ही या ठिकाणी निवडणूक ल- रिंगणात लढताना असताना काय तुमच्याकडे प्रमुख समस्या तुमच्याकडे प्रभागात गणात असतील, काय असं जाणवलंय का तुम्हाला? काय लोकांनी सांगितलंय, लोकांशी चर्चा केलाय?
घरकुल, रस्ते आहेत तशा त्यांच्या समस्या, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हम्म, हम्म. हम्म. प्रयत्न करणार. ठीक आहे, धन्यवाद.